नमस्कार मैत्रिणींनो, Sachi's Mom Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारी मिसळ. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. 1-1.5 कप मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. एक छोट्या आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे. थोडी कढीपत्त्याची पाने आहे. मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे, तो छान लाल बुंदच घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर आहे, 10-12 लसूण पाकळ्या आहे, 1 इंच आलं आहे. हे अर्धी वाटी सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. 1 चमचा धने आहे, 1 चमचा तीळ आहे, अर्धा चमचा खसखस आहे, अर्धा चमचा जिरं आहे, हे दगडफूल आहे, 4 लवंग आहेत, 2 हिरवी वेलची आहे, 4 काळी मिरी आहे, हे थोडीशी दालचिनी आहे, पाव चमचा मी शहाजिरे घेतलेले आहे, पाव चमचा मी बडीशेप घेतलेली आहे, ही थोडीशी जावित्री घेतलेली आहे आणि हे स्टारफूल घेतलेलं आहे. हे जिरं घेतलेलं आहे, हे मोहरी घेतलेले आहे, दोन्ही पाव पाव चमचा घेतलेला आहे मी. हे 1-1.5 चमचा मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेले आहे, यामुळे आपल्या मिसळला रंग छान येईल. आणि हे तिखट घेतलेलं आहे, 1-1.5 चमचाच घेतलेला आहे हे पण मी. हे थोडंसं हिंग घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. सर्वप्रथम मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धी छोटी पळी मी तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतरच आपल्याला जिरं टाकायचं आहे. कढीपत्त्याची पानेही टाकायची आहेत. चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला काही मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे आपला. आता आपण हिंग आणि हळद टाकायची आहे, तेही थोड्या वेळासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळद हिंग परतून झालेला आहे. आता आपण मटकी टाकायची आहे. मटकी छान परतून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मटकी चांगली परतून झालेली आहे आपली तेलामध्ये. आता आपल्याला 1-1.5 तांब्या पाणी टाकायचं आहे मटकी शिजवून घेण्यासाठी. आता आपल्याला मटकी 10 ते 15 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्येही 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊ शकता मटकी. आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण मिसळीसाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हे घेतलेले सर्व जिन्नस आपण पॅनमध्ये टाकायचे आहेत.
काही वेळासाठी हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान सुगंध येईपर्यंत आपण खडे मसाले भाजून घेतलेले आहेत, त्यात आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. सारख्याच पॅनमध्ये मी एक छोटी पळी तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला सुकं खोबरं त्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं सोनेरी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरंही चांगलं सोनेरी रंगापर्यंत भाजलेलं आहे, ते आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामध्येच आता आपण कांदाही तळून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला हलकासा रंग बदली होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण आपला चांगला भाजून झालेला आहे. आता आलं आणि लसूण टाकायचं आहे, तेही काही मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आलं आणि लसूणही काही मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. आता आपण टोमॅटो टाकायचा आहे, तोही काही मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. टमाटाही काही वेळेसाठी आपण भाजून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता आपण हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता आपण चेक करूया मटकी शिजलेली आहे की नाही. मी मटकी शिजताना अशी पळी ठेवलेली आहे त्यामध्ये आणि मध्यम गॅसवरती शिजवलेली आहे. अशी पळी ठेवल्यामुळे आपली जी म्हणजे मटकी शिजायला ठेवलेली आहे ती उतू जात नाही. आता आपण चेक करूया. छान शिजलेली आहे आपली मटकी, तुम्ही पाहू शकताय. एक छान सुकं मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आता आपण भाजून घेतलेला गरम मसाला टाकायचा आहे. मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. गरम मसाले मिक्सरमध्ये फिरून झालेले आहेत. आता आपण भाजून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि हेही वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे खोबरं पण आपलं. सुके जिन्नस मी पहिले वाटून घेतलेले आहेत, कारण सुके जिन्नस मिक्सरमध्ये पटकन बारीक होतात आणि हे थोडेसे ओलसर आहे, यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे मी आता मी आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. त्याच वाटणामध्ये टाकत आहे मी. आपलं वाटण तयार झालेलं आहे. पातेल्यात मी 1-2 पळी छोटी तेल टाकलेलं आहे. मिसळसाठी थोडंसं तेल जास्तच वापरायचं आहे आपल्याला. आता तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला घेतलेले हे मसाले टाकायचे, काश्मीर मिरची पावडर आणि लाल तिखट. थोडासा फेस आल्यानंतर आपल्याला हे तयार वाटण टाकायचं आहे.
आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आपला मसालाही पातेल्याला चिकटत नाहीये, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपला मसाला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली मटकी आणि त्याचं पाणी दोन्ही टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मला थोडीशी दाटसर वाटते, थोडंसं मी पाणी टाकत आहे, कारण मिसळ ही पारंपरिक पद्धतीमध्ये पातळच असते. आता चवीनुसार मीठ टाकत आहे मी. आपण मटकी शिजतानाही थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे ते आठवणीत ठेवूनच मीठ टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. आता मध्यम गॅसवरती छान याला 5-6 मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आपल्या मिसळीला आणि टेस्ट चवही खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमची मिसळ कशी झालेली आहे ते. थोडंसं अर्धवट झाकण ठेवून मी मध्यम गॅसवरती 5-6 मिनिटांसाठी मिसळ उकळून घेतलेली आहे. खूप छान सुगंध दरवळत आहे. थोडासा कांदा, थोडासा लिंबू. आपली मिसळ तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.